नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतो सर्वांचं. कसं काय वाटलंय, कसे काय दिवस चालले? वन ऑफ the best आपण म्हणू शकतो काय ट्रेडिंग डे. ठीक आहे, 2 दिवस चांगली मुवमेंट आलेली आहे. ऑगस्ट महिना माझ्या मते खूप चांगला जाणार आहे. ठीक आहे, आज तर तुम्हाला काही गोष्टी दिसत असतील, लक्षात घ्या. आज काही ट्रेड सांगतो. माझी एंट्री जवळपास ह्या रेंजच्या आसपास होती, इथे कुठेतरी मी पुट बाय केला होता. ठीक आहे, या लेवलच्या आसपास मी प्रॉफिट कुठेतरी बुक केलेलं, म्हणजे एवढं टार्गेट मी घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंफार पुल बॅकमध्ये आणलं, खूप रेंजमध्ये, या रेंजमध्ये होतं. ठीक आहे, इथे होतं. खरं तर ह्या ब्रेकडाऊनला मी सेल करायला पाहिजे होतं, पण ही जी मुवमेंट आहे म्हणजे म्हणतात दुपारनंतर आली आणि ती थोडीफार माझ्याकडून मिस झाली. ठीक आहे, एनिवेज काय फरक पडत नाही. जेव्हा एक मुवमेंट मिस होते त्यानंतर मी मध्ये ट्रेड घेतला का? उत्तर आहे नाही, मी मध्ये ट्रेड इथे कुठे घेतला नाही. लक्षात घ्या, मुवमेंट मेन हीच होती तसं म्हटलं तर, ही किंवा हिच्या पाठी ही. मग थोडक्यात काय, ह्या लेवलच्या आसपास थोडंफार हे साईडवेज मार्केट आहे. ठीक आहे, आता ही मुवमेंट इथपर्यंत जरी घेतलं असतं तरी चाललं असतं, पण कसं आहे, जेव्हा मुवमेंट ही मिस झाली ना, तर थोडक्यात काय मग मी परत एंटर करायचा विचार केलाच नाही मार्केटमध्ये. कारण काय, प्रत्येक वेळी आपल्याला हवी तशी मुवमेंट भेटेल असं नाही. कारण दुसरं पण एक होतं की मार्केटमध्ये ऑलरेडी गॅप अप मार्केट जे आतमध्ये येते, ह्या लेवलच्या आतमध्ये येतं, ह्या लेवलच्या आतमध्ये. ठीक आहे, आता ह्या लेवलमध्ये मार्केट कुठेतरी काय, एकतर ह्या लेवलमध्ये इथपर्यंत ट्रेड होईल, मग कुठेतरी इथे होल्ड करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आता इथे बघा, इथे सेलिंगच्या कॅन्डलचा प्रेशर इथे बघायला मिळाला. ही कॅन्डल बघा कशी प्रेशर आहे, ही कॅन्डल बघा, ही कॅन्डल आहे. पण त्यांनी लो तोडल्या, पण मार्केटतून खाली गेलाय का? अजिबात नाही. या लेवलच्या आसपास इथे सपोर्ट घेऊन थांबलेला आहे. मग इथे अशा वेळी काय करायचं, आपल्याला ट्रॅप होतो आपण मार्केटमध्ये. त्यामुळे जेव्हा मुवमेंट निघून जाते कुठली, मग ती चेस करण्यात काही इम्पॉर्टन्स नसतो माझ्या मते. मग काय करणं गरजेचं आहे, दुसऱ्या ट्रेंडसाठी थांबा किंवा काय दुसरा कुठेतरी पुल बॅक किंवा दुसऱ्या कुठेतरी एक मी आता थांबलो कशासाठी होतो, जर ह्याच्या खाली कुठेतरी होल्ड करत असेल तर डेफिनेटली मी सेल केला असता, हे लक्षात घ्या. हे कुठेतरी टार्गेट 50 पॉईंटचे घेतले असते, पण मार्केट मला असं वाटलं इथेच म्हणतात ना, एक गट फिलिंग असते, मार्केट याच रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज राहील, तसंच राहील आणि त्याच लेवलच्या आसपास इथे क्लोज झालेलं आहे. BTSC साठी ट्रेड ठेवलेला नाहीये कुठला ऑप्शन बाय करून. ठीक आहे, याच्या पाठचं कारण घ्या. कारण असं आहे की ऑलरेडी मार्केट जे आहे आता ओव्हरऑल म्हणायचं असं लागेल ना, लक्षात घ्या, मार्केट करंटमध्ये जे आहे माझ्या मते आता ह्याच्या खाली सेलिंग इम्पॉसिबल आहे, मला वाटतंय, माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. झाली तर डेफिनेटली आपण त्याच्यामध्ये ट्रेड घेऊ, परंतु ह्याच्या खाली मार्केट येणं इम्पॉसिबल आहे असं माझं मत आहे. सो ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन होऊन परत वर जाण्याचा प्रयत्न करत तो विषय तो वेगळा पडू शकतो, परंतु जर लो तुटला तर डेफिनेटली मार्केट परत ह्या लेवल टेस्ट करताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता एवढं सगळं झाल्यानंतर आपण थेट जा डेली टाइम फ्रेमवरती. डेली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट समजेल, इव्हन 15 मिनिटावरती सुद्धा तुम्हाला एक गोष्ट समजेल की निफ्टी जी आहे 15 मिनिटावरती 50 मुव्हिंग ॲव्हरेजचा रिजेक्शन घेत होतं आणि तेच निफ्टी आता करंटमध्ये पण एक दिवसाच्या याच्यावरती 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती इथे सपोर्ट घेताना बघायला मिळतोय.
जर लेवल तुटली तर लक्षात घ्या आपल्याला मोठा फॉल बघायला मिळू शकतो. म्हणजे जवळपास काय सेलिंग जी आहे याची जवळपास इंटेन्सिटी इथे वाढू शकते. ठीक आहे, आणि मग त्याच्यामध्ये आल्यावरती मग आपल्याला समजतं की खालच्या लेवलला आल्यानंतर 0.3% ची लेवल आहे ती म्हणजे 23,625. आणि त्याचबरोबर आता करंटमध्ये जिथे तो रिजेक्शन घेतोय म्हणजे आज जवळपास जिथे ओपन झालं ती म्हणजे 22,000 24,200ची रेंज. या लेवल्स सगळ्यात महत्वाच्या आहेत करंटच्या दृष्टिकोनातून तरी, हे लक्षात घ्या. मग आपली मोठी रिजेक्शन झोन राहते ती म्हणजे आजच्या दिवसाचा हाय सुद्धा पकडू शकता, जवळपास हा एक 50-100 पॉईंट आपण पकडू शकतो किंवा आपण ही लेवल एक घेऊया, हे वरच्या दिशेने. त्यानंतरचा एक सपोर्ट पडतो ती म्हणजे कालचा कॅन्डलचा लो, हे लक्षात घ्या. हे चांगले मोठे दोन सपोर्ट आणि रिजेक्शन आहेत, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता लक्षात घ्या जर मार्केट इथून पुलबॅक मध्ये वरती जायचं असेल तर त्याला परत 24,200 लेवल तोडणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता करंटमध्ये लक्षात घ्या, करंटमध्ये जी आपण म्हणू शकतो रसिखेच जी चालू आहे बायर्स अँड सेलर्सची ती 24,000 ह्या लेवल्स वरती चालू आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ह्या लेवलच्या जवळपास खाली निफ्टी कालही टिकण्यात अयशस्वी राहील आणि आजही टिकण्यात अयशस्वी राहील आणि त्याच्यावरती क्लोज केलं, हे लक्षात घ्या. ही चांगली गोष्ट आहे का? कालच्या क्लोजिंगच्या आसपासच आजची क्लोजिंग आहे, थोडंफार ही चांगली गोष्ट आपण म्हणू शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर ही जी मुवमेंट होती गॅप ओपन जाऊन एक चांगली बाईंग मोमेंटम आली आणि त्याच्यानंतर 50 मुव्हिंग ॲव्हरेजचा कसा रिजेक्शन घेतला आणि मार्केटून खाली आलं. मी कालही म्हटलं होतं 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जोपर्यंत होल्ड करत तोपर्यंत आपण डायरेक्टली काय एक बाईंगसाठी आपण टोटल बाईंगसाठी आपण जाऊ शकत नाही, जवळपास आपण एक डिफेन्सिव्ह बाईंगसाठी, हे लक्षात घ्या आरामात. ठीक आहे, जवळपास एक म्हणतात ना एक लेवल तुटल्यावरती आपण थोडाफार आपण शुटकेचा श्वास सोडतो, हा तर ह्या लेवलला आता अपट्रेंड चालू झाला, मग तशा लेवलला आपण हे करू शकत नाही करंटमध्ये, लक्षात घ्या. 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता खाली आलं तर लक्षात घ्या लेवल आता करंटची सपोर्टची आपल्याला ही बघायला मिळते. ठीक आहे, त्याच्यावरती एक वरच्या दिशेच्या आसपास जर येत म्हटलं रिजेक्शनची झोन आपल्याला ही बघायला मिळते आणि त्यानंतर ही लक्षात घ्या सध्या कॅन्डल्स मोठे आहेत ऍज कम्पेअर टू डेली, म्हणजे ह्या कॅन्डल जर तुम्ही बघितलं आणि ह्या कॅन्डल्स बद्दल तुम्हाला फरक दिसतो का कॅन्डल्स मोठे आहेत, हे लक्षात घ्या, कारण व्होलॅटिलिटी सुद्धा मार्केटमध्ये तेवढीच आहे, हे क्लिअर कट दिसते. ठीक आहे, आता इथून जर खाली आलं तर लक्षात घ्या लेवल सुद्धा आपण मार्क करून घेऊया. ठीक आहे, इथून खाली आलं तर किती येऊ शकतं मार्केट, टार्गेट सेट करू शकतं. पहिलं टार्गेट आहे आपलं हे, त्याच्या खालचं टार्गेट असणार आहे आपलं हे, हे दोन टार्गेट्स आपल्याला बॅक टू बॅक म्हणजे जवळपास एक ते 23,800 ते 23,700 आरामात बघायला मिळू शकतं. 23,600 पर्यंत मार्केट तरी येताना बघायला मिळू शकतं. लक्षात घ्या. हे थोडंफार मोठे आहेत, 50-100 पॉईंटचे फरक टाकला मग छोटे छोटे लेवल सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही एक ऍड करू शकता. एक ह्या लेवलच्या आसपास सुद्धा लेवल एक ऍड करू शकता 23,750च्या आसपास, ती म्हणजे कोणती ह्या लेवलच्या आसपास. ठीक आहे, जास्त काय आपल्याला ते एकदम फार दिसणार नाही. ओके, त्याचबरोबर ट्रेंड लाईन आपली निगेटिव्हच आहे, त्यात काहीच विषय नाही. ती म्हणजे जवळपास अशी आता म्हटलं तर परफेक्ट निगेटिव्ह बघायला मिळते, थोडीफार अग्रेसिव्ह सेलिंगची ती म्हणजे ही. ठीक आहे, आता सगळे लक्षात घ्या मार्केट ओपन होण्यावरती सगळं डिपेंड आहे, हे लक्षात. आणि मेन म्हणजे ओपन झाल्यावरती लगेच तुम्ही त्याच्यामध्ये उडी मारू नका, थोडीफार प्राइस ऍक्शन बघा आणि मग त्याच्यामध्ये उडी मारण्याचा प्रयत्न करा. आता लक्षात घ्या मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन झालं, सिम्पल अनालिसिस आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी आपण हे करायच्या नाहीत.
लक्षात घ्या, मार्केटने एकदा लेवल पकडली की ते आपलं निघतं, मग ते ग्रीन रेड ग्रीन रेड कुठलीही कॅन्डल बनवून देत, काही त्याच्याशी लेनदेन नसतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग थोडक्यात काय, म्हणजे मी काय सांगतो तुम्हाला समजतंय का? ग्रीन बघायचं, red green red green red green candles आहेत, म्हणजे जवळपास सेलिंग नंतर हा पुल बॅक आला, सेलिंग नंतर हा पुल बॅक आला, मार्केट हे असंच चालतं, वर जाताना असं जातं, हे लक्षात असू द्या. तर त्या लेवल 5 मिनिटावरती गेला तर पूर्ण पिक्चर तो क्लिअर होईल. ठीक आहे, सो आता ओपनिंग गरजेचं आहे. ह्या रेंजमध्ये कुठे साईडवेज ओपन होणं शक्यता आहे असं मला वाटतं, परंतु झालं नाही, इथून थेट वर गेलं तर लक्षात घ्या बाईंग रेंज आपली थेट 24,124च्या वरती करू शकता, किंवा सेफ झोनसाठी मी राहणार 24,200, किंवा अजून सेफ पाहिजे असेल तर 50 मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉस करू दे, मग हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. आणि अर्थात ही रिजेक्शन झोन सध्या मोठी आहे 24,350 किंवा आपण म्हणू शकतो 24,300. आता ही रिजेक्शन झोन जी आहे ही कशासाठी आहे? ही निफ्टीच्या गुरुवारची एक्सपायरीसाठीची ही आहे. कशाची आहे? एक्सपायरीसाठीची ही आपल्याला काय बघायला मिळू शकते, ही जी आहे रिजेक्शन झोन. आणि आता करंटची सपोर्ट झोन आपली ही आहे आणि मार्केट ह्या दोन रेंजमध्ये चाललंय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता इथून जर मार्केट उचलायचं म्हटलं तर डेफिनेटली ह्या रेंजवरती होल्ड करणं गरजेचं आहे, त्यामुळे बाईंग करा पण ह्या रेंजच्या वरती, हे लक्षात, आणि काळजीपूर्वक बाय करा हे, आणि प्रॉफिट व्यवस्थित बुक करा हे सुद्धा लक्षात घ्या, कारण ऑप्शन बाईंगला प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या आठवड्याचा ऑप्शन बाय केला तर डेफिनेटली त्याची किंमत जी आहे ती हळूहळू कमी होते, एक ठराविक वेळेत मोमेंटम आली नाही तर, त्यामुळे मुवमेंट आल्यानंतर प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर आता करंटचा ओव्हरऑल ट्रेंड जर म्हटलं तर सिनेरिओ पूर्ण बघितलं कुठला आहे, सेलिंगचा आहे, बरोबर. जर गॅप डाऊन ओपन झाला तर ह्या रेंजचे गॅप डाऊन ओपन एक तर कुठे होऊ शकतो, 23,900 जो हा मेन सपोर्ट आहे, मेन लेवल इथपर्यंत होऊ शकतो. इथे ओपन होऊन सरळ जर निघालाच ना खाली तर बिंदास सेल करून 23,800, 23,750, 23,800, 23,800चा हे पहिलं टार्गेट घ्या, याच्या खाली टिकलं तर हे दुसरं आणि हे तिसरं, हे तीन टार्गेट्स बॅक, म्हणजे थोडक्यात त्या टार्गेट्स घ्या म्हणजे काय, प्रॉफिट पहिले इथे बुक करा, दुसरा प्रॉफिट इथे बुक करा आणि तिसरा प्रॉफिट जे आहे ते इथे बुक करा. या लेवलने ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात घ्या. मार्केटमध्ये एक सरळ लेवलला ट्रेड आपण सहसा घेत नाही, प्रॉफिट वेळ वेळ टू एक म्हणू शकतो टाइम टू टाइम बुक करणं गरजेचं असतं. परंतु एकदमच गॅप डाऊन झालं 23,800च्या आसपास, मग थोडाफार विचार करायचा विषय होईल. लक्षात घ्या, जर गॅप डाऊन एकदम झालं तर पहिली कॅन्डल कशी बनते ती बघा. जर पुलबॅक मध्ये वरती आलं मार्केट, ठीक आहे, तर डेफिनेटली तुम्हाला परत मार्केट ह्या रेंजमध्ये परत बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. परंतु तसं नाही झालं पहिल्या 15 मिनिटात आणि सरळ मार्केट इथून खालीच निघालं तर डेफिनेटली 23,800च्या खाली तुम्ही सेल करू शकता. आणि पुलबॅक मध्ये आलं तर बाय लगेच करू नका, 23,900 वरती होल्ड करून वर जाऊ देत, मग ह्या लेवलच्या आसपास असं कुठेतरी झालं की बाय करण्याचा प्रयत्न करा. परंतु लो तुटलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली तुम्ही सेल करू शकता आणि आरामात हे टार्गेट्स घेऊ शकता 23,700 23,600 पर्यंत. मग सपोर्ट झोन जी असणार आहे 23,600 23,500 ह्या रेंजमध्ये कुठेतरी राहील. रिजेक्शन झोन आपली ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी येऊ शकते. या करंट वीकचा जर तुम्ही विचार केला तर हे सर्वांनी लक्षात घ्या. ओके, समजलंय का निफ्टीचा अनालिसिस? ग्रेट. आपण जाऊया थेट बँक निफ्टीकडे. ठीक आहे, आता बँक निफ्टीचा जर विचार केला, जस्ट अ सेकंड, ओके, बँक निफ्टीचा जर तुम्ही विचार केलात मित्रांनो तर बँक निफ्टीचा बघा, ऍक्च्युली मी आज बँक निफ्टीमध्ये ट्रेड घेतला का आरामात सांगतो, नाही घेतला बँक निफ्टीमध्ये ट्रेड, फक्त निफ्टीमध्ये ट्रेड केलेला आहे मी आज. ठीक आहे, सो बँक निफ्टीची ट्रेंड लाईन तुटली, एका ट्रेंड लाईन तोडल्यावरती सुद्धा तुम्ही इथे जरी सेल केला असतं तेवढं टार्गेट लक्षात घ्या. पूर्ण टार्गेट घेणं गरजेचं नाही, मी परत एकदा सांगतोय, टार्गेट तुम्हाला एक भेटलं ना बहुत बस झालं. 50-100 पॉईंट जर निफ्टीत भेटलं ना दिवसात तरी खूप झाले, पण ते 100 पॉईंट ट्रेड घेणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, ठीक आहे. आता सुरुवातीला बघा आजचा दिवसच कसा झाला बघा. जर मार्केट तेजी साईडला जर ओपन होऊन जर ते इंडिसिजन कॅन्डल बनते तर त्या कॅन्डलचा ज्या दिशेने लो तोडेल ना किंवा हाय तोडेल, जर लो तुटला तर तो ट्रेंड रिव्हर्स होऊ शकतो. बघा लो तोडलाय, ट्रेंड रिव्हर्स झालाय, म्हणजे मार्केट त्याच्या स्वतःच्या आपण काय म्हणतो मार्केट स्वतःच्या नियमांवरती नेहमी खरं असतं, हे लक्षात घ्या. ह्याच्या पाठचं कारण काय, प्राइस ऍक्शन. प्राइस ऍक्शन का चांगली चालते, ह्याच्या पाठचं कारण सुद्धा आहे, ते म्हणजे क्राऊड. क्राऊड म्हणजे जास्तीत जास्त लोक ट्रेड करतात, हे खूप चांगलं आहे मार्केटमध्ये. त्यानुसार त्यामुळे काय होतं, त्यामुळे प्राइस ऍक्शन जी आहे मार्केटची ही जवळपास व्यवस्थित निभावली जाते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, या सगळ्या लेवल्स आपण काढून टाकूया. आता बँक निफ्टीचा विचार करा, बँक निफ्टीने लो तोडलाय, कोणता लो तोडला बँक निफ्टीने बघा, हा लो जो आहे हा लो तोडण्याचा प्रयत्न केलाय, इथे तोडण्याचा प्रयत्न केला बघा. ही जी कॅन्डल आहे आता जवळपास तुम्हाला थोडंफार इंडिसिजन बघायला मिळते. सेलिंग, आता हा निगेटिव्ह पॅटर्न आहे, लो तुटला आणि लक्षात घ्या बॉटमला निगेटिव्ह पॅटर्न बनतोय, मग तिथे थोडाफार तुम्हाला होल्ड करणं गरजेचं आहे. टॉपला निगेटिव्ह पॅटर्न बनत असेल तर डेफिनेटली सेल करू शकता, पण बॉटमला बनतोय म्हणजे जवळपास तिथे तुम्हाला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे बॉटमला, आणि मेन म्हणजे असा बॉटम जिथे जवळपास इथे मार्केटने काय इथे सपोर्ट घेतलाय आधी आणि इथून बाउन्स बॅक झाला, म्हणजे थोडक्यात तो रिजेक्शन सपोर्ट झोन मोठीच असणार आहे. आणि त्यात लक्षात घ्या ही जी कॅन्डल किती रेड बनली असेल बघा, मग इथे जे जे एंटर झाले ते इथे अडकलेत परत एकदा, हे लक्षात मार्केट साईडवेज असेल किंवा त्यांनी BTST buy today sell तुम्हाला ठेवलं असेल, कॉल पुट बाय करून ठेवले असेल, पण जर बायचा सुद्धा गॅप अप झाला मार्केट 50,000च्या आसपास, मग त्यांना लॉसमध्ये निघावं लागणार. हा विषय जो आहे मार्केटचा लक्षात घ्या, हे ट्रॅप्स असतात मार्केटमध्ये, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, आता RSI लावलं तर RSI काय सांगण्याचा प्रयत्न करतं, RSI आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतं की बघा इथे बघा, इथे हा RSI ची किंमत किती आता 12, त्याच्यानंतर इथे RSI ची किंमत किती आहे 17, आणि त्याच म्हणजे आता हा लो जो आहे ह्याच्या खालीपर्यंत हे मार्केट आलं, पण इथे RSI ची किंमत किती 29 किंमत आहे. म्हणजे जवळपास काय सांगण्याचा प्रयत्न करते की डायव्हर्जन्स आहे, मार्केट तुम्हाला एक रेंजमध्ये आता करंटमध्ये बघायला मिळते, जवळपास जस्ट सेकंड एक असं मार्केट तुम्हाला बघायला मिळते, पण RSI तुम्हाला असं बघायला मिळते, जवळपास काही तेजीचा संकेत आहे, हे क्लिअर कट बघायला मिळते, हे लक्षात घ्या. परंतु हे RSI शक्यता सांगते आता मार्केट क्लोजची, पण उद्याच्या ओपनिंग वरती डिपेंड आहे की मार्केट नक्की कसं जाईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. आता उद्या एक्सपायरी आहे बँक निफ्टीची, सर्वांना सांगतोय, आणि तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सुद्धा सांगतोय महत्वाची म्हणजे एक्सपायरी आहे, ट्रेड करताना विचार करून ट्रेड करा मार्केटमध्ये, हे लक्षात. आणि त्यातल्या त्यात मार्केट एवढं वोलाटाईल आहे त्यामुळे विचार करून ट्रेड करणं सर्वात महत्वाचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता लक्षात घ्या मार्केट जर इथून खाली येत असेल तर आता करंटमध्ये कुठे बघा 0.5, म्हणजे मेन क्रुशियल लेवलला मार्केट आहे आता, म्हणजे पुलबॅक लक्षात घ्या इथपर्यंत आता आपण म्हणू शकतो हा हे पुलबॅक लेवलला आहे, पण ह्याचा लो तुटला तर जास्तीत जास्त 0.6 म्हणजे जवळपास 48,800 म्हणजे जवळपास 49,000च्या असं, पण ही लेवल तुटली तर म्हणू शकतो मार्केटमध्ये खूप मोठा फॉल आलाय.
मग जवळपास मग गडबड आहे म्हणू शकतो, मग जवळपास ही लेवल टेस्ट करताना बघायला मिळू शकतात. परंतु उद्याची कॅन्डल, उद्याचं ओपनिंग आपल्याला मार्केटमध्ये काय सांगणार आहे, उद्याची कॅन्डल, उद्याचं ओपनिंग आपल्याला मार्केटमध्ये सांगणार आहे मार्केटची स्थिती कशी असेल आणि उद्याचा पूर्ण दिवस. त्यामुळे उद्याची एक्सपायरी सर्वात महत्वाची असणार आहे बँक निफ्टीच्या दृष्टिकोनातून. आता तुम्ही लक्षात घ्या, आता डेलीवरती ही कॅन्डल कशी बनली आहे बघा, एक मोस्ट जवळपास आपण म्हणू शकतो बिअरिश कॅन्डल बनली आहे, लक्षात. आणि ही जेव्हा अशी कॅन्डल बनते तेव्हा कुठेतरी सेलिंगची सिग्नल असतो. आता मग ट्रॅप कसा, आता आपल्याला इथे दिसतंय मोस्ट सेलिंग आहे, जवळपास एक चांगली बिअरिश कॅन्डल बनली, पण उद्या जर गॅप ओपन झाला तर काय करणार, अक्षरशः सगळे लेवल्स ते सोडून परत मार्केट परचेसिंग आपण काय म्हणू शकतो, कमी पाण्यात जास्त धोंडे टाकले की पाणी कसं वरती येतं त्या लेवलच्या आसपास आहे. मी एक्झाम्पल द्यायला गुड एक व्यवस्थित नाहीये किंवा एक्झाम्पल द्यायला एक व्यवस्थित मला एक्झाम्पल देता येत नाही, पण तुम्ही समजून घ्या मला नक्की काय सांगायचंय हे लक्षात असू द्या. ठीक आहे. सो आता आपल्याला काय एक्सपेक्ट आहे, इथे कुठेतरी ग्रीन कॅन्डल बनणं गरजेचं आहे निफ्टीला, हे लक्षात घ्या. सो इथे ग्रीन कॅन्डल बनली तर 50,400च्या वरती कुठेतरी होल्ड करेल. पहिला 50,000ची लेवल आहे, मग 50,400ची लेवल आहे, आणि जर लो तुटला तर डेफिनेटली आपल्याला सेलिंग लेवलला बघायला मिळू शकते. जर या वरच्या सेलर्सला जर ट्रॅप करायचा असेल तर मार्केट वरती उचलेल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, market is all about trap. परंतु जर इथून खाली निघालं तर डेफिनेटली मार्केट इथपर्यंत आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. मग ते 39,200 असू देत, ठीक आहे. मग आता त्या लेवल्स आपण खाली जाऊन काढूयात. ठीक आहे, आता इथून जर आवरली टाइम फ्रेमवरती, आवरलीवरती काय येतोय, आता आवरलीवरती येऊया, याच्या पाठचं कारण सांगतो. इथून वरच्या दिशेने येताना मार्केट बघा, आता करंटमध्ये वरची रिजेक्शन झोन ही एक ऍड करून ठेवूया. ठीक आहे, ही करू शकतो की ही सुद्धा करू शकतो, काही फरक पडत नाही, पण ही लेवल सुद्धा ऍड करून घ्या. आता बघा इथून वरच्या दिशेने येताना ही एक लेवल बघायला मिळते, इथे थोडाफार कलर जो आहे चेंज करून घेऊ जेणेकरून आपल्याला समजेल. ठीक आहे, आता इथून खाली येताना लक्षात घ्या, मार्केट जे आहे आता इथून खाली येताना लेवल्स काढायचे असतील व्यवस्थित तर कोणते काढू शकतो, ही एक आहे, परंतु मेन लेवल्स काढायचे असेल तर लक्षात घ्या आवरलीवरती लेवल्स काढतोय आपण, तर मेन लेवल आपली असणार आहे एक ह्या लेवलच्या आसपास, ही लक्षात घ्या, जिथे व्यवस्थित मार्केटने बघा इथे रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न. ओके, आता बाकीच्या लेवल्स आपण तिकडे जाऊन काढूया 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. 15 मिनिटावरती आल्यानंतर आता एक गोष्ट तुम्हाला व्यवस्थित समजेल की मार्केट बघा लो तुटल्यावरती सरळ सेलिंग आहे, सरळ सेलिंग आहे, आरामात 50 एक सकाळच्या सत्रात तुम्ही उचलू शकता तो ट्रेड. आता कसा घ्यायचा, जस्ट अ सेकंड. ओके, आता इथून खाली येताना आता इथे बघा इथून वर गेलेलं हे सगळं जम्बलिंग मार्केट आहे. सो मेन जिथे कनेक्ट होतात लेवल्स ते फक्त रेंजेस आपल्याला उचलायचे आहेत, हे लक्षात घ्या. जास्तीत जास्त त्याच्यामध्ये काय आपण हे करायचं नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता इथून पुढवरच्या लेवलच्या आसपास हे लेवल्स आपण ऍड करून घेऊया. Just a second. इथून वरच्या दिशेने येताना कोणती लेवल काढूया, ब्रेकडाऊन कुठे होता, ब्रेकडाऊन ह्या मोठ्या कॅन्डलला, हे लक्षात घ्या. ठीक आहे, किंवा आपण ही लेवल एक काढू शकतो सुरुवातीला आजच्या दिवसाचा लो पकडताच, त्याच्यानंतर लेवल काढूया ती म्हणजे ह्याच्या वरच्या दिशेने, ती म्हणजे ही, या दोन लेवल्स आहेत. इथून वरच्या दिशेने काढूया. आजचा ब्रेकडाऊन, कालचा ब्रेकडाऊन बघा आणि आजचा ब्रेकडाऊन दोन्ही सेम लेवलला ब्रेकडाऊन आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर इथून वर जाताना कुठली लेवल काढायची, ते इनडिसिजन झालं जवळपास, ही लेवल एक काढू शकतो का, डेफिनेट 400, ओके ही 400-500च्या आसपासची लेवल आहे, थोडंफार आपण वरती काढूया, या लेवलच्या आसपास ऍड करू. ओके, आता ट्रेंड लाईन आपली निगेटिव्हच असणार आहे. निफ्टी सारखीच बँक निफ्टीची ट्रेंड लाईन आहे, म्हणजे जवळपास अशी, हे लक्षात घ्या. ओके, आता ट्रेड कसा होईल? सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ओपनिंग. ओपनिंग ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं तर मग आपल्याला ब्रेकआउटची वाट बघायची वरती की खाली. मग ब्रेकआउट वरच्या दिशेने 50,000ची लेवलच्या आसपास रिजेक्शन तुम्हाला मोठा बघायला मिळणार आहे, लक्षात घ्या. तर बाईंग एवढी सोपी राहणार नाहीये, त्यामुळे म्हणतोय बाईंगचा जास्तीत जास्त विचार तुम्ही ठेवू नका. पण इथे गॅप डाऊन ओपन झाला 39,600च्या आसपास या रेंजमध्ये आणि इथून सरळ निघत असेल तर ह्याच्याकडे आपण सेल करून हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकतो. 39,500 हा पहिला टार्गेट घ्या, 39,400 हे दुसरा टार्गेट घ्या आणि 39,300 इथे प्रॉफिट बुक करा. हे दोन टार्गेट्स बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या. परंतु प्रॉफिट बुक करा, कारण अशी जेव्हा सेलिंग मार्केटमध्ये येते तिथे आपण होल्ड करू शकत नाही, मग अशी सांगितलं सारखंच. परंतु गॅप अप झाला आणि सुरुवातीला सकाळी जर ह्या रेंजमध्ये कुठेतरी होल्ड झालं, सरळ निघालं, डेफिनेटली बाय करू शकता. हे दोन टार्गेट्स वरच्या दिशेने घेऊ शकता. जर ह्यांना ट्रॅप करायचं असेल तर गॅप अप होऊन मार्केट डेफिनेटली वरच्या दिशेने निघू शकतं आणि निघालं तर मोठी कॅन्डल बघायला मिळू शकतं 200-300 पॉईंटची. मग तिथे त्याच्यामध्ये 50-60 जरी किंवा 100 जरी घेतला तरी खूप झाले पॉईंट्स, हे लक्षात घ्या. सिम्पल अनालिसिस आहे, क्लीन क्लिअर अनालिसिस आहे. समजलंय का सांगा, समजलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, कोणच पोहोचवत नाहीये. चॅनल खूप आपलं लो आहे, सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत, जास्तीत जास्त करून द्या, हे तुमचं काम आहे. तुमच्यापर्यंत असं शिकवणं तुम्हाला हे माझं काम आहे, पण तुमच्या सर्व माणसांपर्यंत पोहोचवणं हे तुमचं काम आहे. ठीक आहे, आता आपण जायचं आहे बालकृष्ण इंडस्ट्रीज. आता क्लिअर कट बघितला तर सेलिंग जी आहे इथे बघा, ठीक आहे, जवळपास सेलिंग जी आहे प्रत्येक स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळते. आज निफ्टीचा पूर्ण विचार केला तर इथे निगेटिव्ह पॅटर्न बघायला मिळते, पण जर लो तुटला तर डेफिनेटली सेलिंग कंटिन्यू होईल या स्टॉकमध्ये. आणि तो लो कुठला आहे, जवळपास हा पकडू शकतो का 3090च्या आसपास, तर नाही, लो आपला असणार आहे हा 3126. आणि टार्गेट तुम्ही थेट 3090 असू देत किंवा 3100 किंवा जवळपास 25-25 पॉईंट तरी आरामात तुमचे कुठे गेलेच नाहीत खालच्या दिशेने. कोटक महिंद्रा बँक इथे निगेटिव्ह आहे, रेंज बाउंड आहे ऑलरेडी, लो तुटला हाच 1762 ह्याच्या खाली बिंदास सेल करा. ठीक आहे, आरामात मोमेंटम खालच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, जर होल्ड केलं तर मग इथे कुठेतरी ग्रीन कॅन्डल बघायला मिळू शकते. आता करंटमध्ये सगळं हे सुद्धा 50 मुव्हिंग एव्हरेजच्या आसपास आहे, तोडलाय पण त्याच्या खाली टिकलं तर आपण म्हणू शकतो ब्रेक केलाय, नाहीतर काय होईल परत होल्ड करण्याचा प्रयत्न करू शकतो. Doctor Reddy's okay, negative candle टॉपला झालेली आहे आणि ती टॉपची लेवल असणार 6788. जर लो तुटला तर बिंदास सेल करा. ठीक आहे, इन्फोसिस, ठीक आहे, सुरुवातीला आज सकाळचे काय झालंय बघा, सकाळच्या सत्रात IT sector strong होतं. ठीक आहे, ओके, लो तुटला तर आजच्या दिवसाचा लो तुटला तर सेल करू शकता डेफिनेटली, किंवा 1732च्या खाली टेकल्यावर सेल करू शकता. ठीक आहे, त्यानंतर हिरो मोटोकॉर्प, ओके, ठीक आहे, आता इथे सुद्धा आपल्याला इनडिसिजन कॅन्डल झाली होती, पण त्या इनडिसिजन कॅन्डलचा लो तोडलेला नाही, पण आता इनडिसिजन कॅन्डलचा 5127च्या खाली टिकला तर बिंदास सेल करू शकता, किंवा आजच्या कॅन्डलचा लो तुटला तरी साईडवेज ओपन, पण ओपनिंग महत्वाची, साईडवेज ओपन जर खाली आला तर डेफिनेटली आजच्या दिवसाचा लो तुटला सेल करा. परंतु गॅप डाऊन झाला तर आज ही जी हिरवी लाईन काढले 5127च्या खाली टिकला तर सेल करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर टाटा स्टील थोडाफार इथे सुद्धा निगेटिव्हच आहे. टाटा स्टील सेल कुठे करू शकतो? टाटा स्टील सेल करू शकता जवळपास 148. पण लक्षात घ्या, ह्या ज्या आतमध्ये छोट्या छोट्या कॅन्डल्स बरेच स्टॉक्समध्ये एक कालच्या मोठ्या कॅन्डल नंतर आज छोटी कॅन्डल झाली. याचा अर्थ काय, होल्ड करण्याचा प्रयत्न करते, पॉज आहे आणि हा पॉज जर कंटिन्यू राहायचा असेल तर मग त्या रेंजमध्येच राहणार. आज कालच्या कॅन्डलचा हाय लो मार्क करा, परंतु लो तुटला तर डेफिनेटली त्याच्या खाली तुम्ही परत आपण काय म्हणू शकतो, एका पॉज नंतर जो आहे ट्रेंड कंटिन्यू होते सेलिंगचा, परंतु जर ट्रेंड रिव्हर्स करायचा असेल तर हाय तुटणं गरजेचं आहे. या दोन गोष्टी लक्षात घ्या, मग पूर्ण उद्याचं सगळं एक अनालिसिस तुमच्यासमोर क्लीन क्लिअर होईल. ठीक आहे. आता TCS indecision झालंय, लो तोडणं गरजेचं आहे. लो कुठला जवळपास आजच्या कॅन्डलचा आहे, पण मी थोडंफार खाली घेतो, 4144च्या खाली बिंदास करू शकता. ठीक आहे, समजलं काय स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. मित्रांनो इथपर्यंत सांगितलंय, लाईक कमेंट शेअर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवणं तुमचं काम आहे. आताच म्हटलंय सबस्क्राईब मेन, लाईक जास्तीत जास्त आणि कमेंट करा, काही प्रश्न असेल सांगा. टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करू शकता आपल्या पूर्ण व्हिडिओची पूर्ण लवकरात लवकर अपडेट घेण्यासाठी. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.